लोकसभा निवडणुकीच्या तारखांची आज घोषणा. आचारसंहिता सुद्धा लागू होणार. तर दुपारी तीन वाजता केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक. महालक्ष्मी रेसकोर्सवरील सेंट्रल पार्कला प्रशासकीय मंजुरी मिळण्याची शक्यता. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आज ठाण्यामध्ये, तर काँग्रेस मोठं शक्ती प्रदर्शन करण्याची शक्यता. माजी आमदार विजय शिवतारेंवर पुण्यातल्या रुग्णालयात उपचार सुरू. दीपक केसरकर, राहुल शेवाळेंकडून प्रकृतीची विचारपूस. अरविंद सावंतांना पुन्हा लोकसभेवर पाठवा. दक्षिण मुंबई मतदारसंघातून उद्धव ठाकरेंकडून उमेदवारी जाहीर. संभाजीनगरच्या जागेवरून ठाकरे गटात वादाची चिन्ह. चंद्रकांत खैरेंची उमेदवारी निश्चित होत असताना अंबादास दानवेंची नाराजी. दानवेंनी ठाकरेंकडे व्यक्त केली लोकसभा लढवण्याची इच्छा. अमरावतीतून खासदार नवनीत राणा भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढणार, सूत्रांची माहिती. तर युवा स्वाभिमानी पक्षाच्या आजच्या मेळाव्यामध्ये राजीनामा देण्याची सुद्धा शक्यता. जयंत पाटील हे फडणवीसांसह अनेकांच्या संपर्कात, छगन भुजबळांचा दावा. तर येत्या सोमवारी मोठे राजकीय भूकंप होणार, आमदार शिरसाट यांचं सूचक वक्तव्य. रावेर लोकसभा निवडणूक खडसे विरुद्ध खडसे होणार नाही. कन्या रोहिणी खडसे विधानसभेसाठी इच्छुक असल्याची एकनाथ खडसेंची माहिती. आणि ललित पाटील ड्रग्ज प्रकरणी आरोपपत्र दाखल. ललित पाटील, भूषण पाटील आणि साथीदारांविरोधात तीन हजार पानांचं आरोपपत्र पुणे पोलिसांकडून दाखल.